तर नमस्कार मित्रांनो, आपल्या फायनली आजच्या मिनी ब्लॉगमध्ये आज मिनी ब्लॉगच आज आज तब्येत बरोबर नसल्यामुळे आजचाही ब्लॉग आपला करण्याचा राहिला. सकाळी तुम्हाला सांगितलेलं की ठरल्याप्रमाणे ब्लॉग करायचा, पण विषय काय झाला, ब्लॉग काय करता आलेलाच नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे ब्लॉग काय करता आला नाही मित्रांनो, सर्वांची मनापासून माफी मागतो मी, असू द्या. उद्याचा ब्लॉग जे आहे तो आपला शंभर टक्के येईलच, त्यात काय अडचण नाही. त्यात त्या ब त्याची आपण नक्कीच पूर्तता करणार आहे. त्याचा ब्लॉगचं जे आहे ते आपण उद्या नक्कीच करू, काय विषय नाही. आणि आपला दुसरा एक चॅनल आपण चालू केला आहे, म्हणजे तो जो आहे तो पहिलाच ऑलरेडी तो चॅनल आहेच, त्याचा काही विषय नाही. फक्त तो आपण त्याचा टॉपिक आहे ते आपण बदलणार आहे, ज्यावर आपण यूट्यूबच्या काही टिप्स आहेत त्या टिप्स आपण त्या चॅनलवरती देणार आहे. त्यामुळं त्या चॅनलवर जाऊन काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्या चॅनलचे आहेत भरपूर सबस्क्राईब, पण तरी पण सबस्क्राईब करा, कारण जे नवीन यूट्यूबर असतात त्यांच्यासाठी आपण तो चॅनल, त्यासाठी आपण नवीन कल्पना मंडळ चालू करूया. आणि आपला जो दुसराही चॅनल आहे जो एम सी क्यू क्वेश्चनचा, तोही आपला चॅनल चालूच राहणार आहे, त्याबद्दल काही विशेष तक्रार नाही. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो पात्र आपलं Akshay Thombare blog channel.